भोंदू वैद्य व औषध विक्रेता यांचं रॅकेट उघड. विदर्भात अनेक भोंदू वैद्य दुर्धर रोगांवर उपचार असल्याचं सांगून मोठ्या प्रमाणात फसवणूक करत असल्याचं निदर्शनात आलंय. असाच प्रकार आता नुकताच उघडकीस आलाय. वडसा येथील वैद्यराज नरुले यांनी अनेकांना भूलथापा देत आपल्या औषधीनं दुर्धर आजारातून मुक्त केलं असल्याचा भ्रामक प्रचार करत औषधोपचार देण्याचा प्रयत्न चालवलाय. यात औषधी विक्रेत्याला सामील करून रुग्णांची मोठी आर्थिक फसवणूक केली जाते. भोळीभाबडी जनता याला मोठ्या प्रमाणावर बळी पडत असल्यानं अन्न व औषध प्रशासनाचं याकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. या बोगस भोंदू वैद्यावर आरोग्य विभागाच्या दक्षता समितीने सुद्धा कारवाई करण्याची गरज आहे. दुर्धर आजारावर आयुर्वेदिक उपचार करून हे वैद्यराज 100% रुग्ण रोगमुक्त करतात अशी माहिती मिळाल्यावर हिंगणघाट येथील कर्करोग पीडित 80 वर्षीय मंजुळाबाई यांचा या भोंदू वैद्यराजाशी संपर्क आला. संबंधित नातेवाईक यांना आतापर्यंत तुम्ही अनेक उपाय केले, आता आम्ही ज्या पद्धतीनं औषधोपचार करू त्या पद्धतीने केल्यास रुग्ण कर्करोगमुक्त होईल अशी आशा दाखवून विश्वासात घेतला. आजीचा इलाज होऊ शकतो असं सांगून संबंधितांना औषधीची चिठ्ठी देण्यात आली. आयुर्वेदिक औषधी दुकानात उपलब्ध असतं असं सांगितलं. दिलेल्या औषधापैकी एकच औषध मिळाली, बाकीची औषधं मिळत नाहीत. परत तुम्ही सांगा औषधं कुठे मिळेल. त्यानंतर भोंदू वैद्यानं हिंगणघाट येथील श्री गायत्री आयुर्वेदिक जडीबुटी भंडार या नावानं नंदोरी चौकात निखाडे कॉम्प्लेक्स या ठिकाणी दुकान असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित व्यक्तीनं 15,500 रुपयांची औषधं दिली. यानंतर परत 2 दिवसांनी तपासणी करून वैद्यराज नरुले राहणार वडसा यांनी अमृत कायासर्प औषध 1 ग्राम 32,000 रुपये, 10 ग्राम 1 तोळा असं सांगितलं. ही औषधी दिली तरच रुग्णास फायदा होईल इतकंच नाही तर तुम्ही आतापर्यंत हजारो रुपये खर्च केले, थोड्यासाठी दुर्लक्ष का करता अशा भूलथापा देऊन औषधी घेण्यास बाध्य केलं. त्यानंतर मित्र नातेवाईक सोबत चर्चा केली. नंतर प्रतिनिधीशी संपर्क केला. दुसऱ्या दिवशी श्री गायत्री आयुर्वेदिक जडीबुटी भांडार इथं भेट दिली. दिलेल्या औषधीचं बिल मागितलं, बिल देण्यास टाळाटाळ करते. तसेच ज्याने औषध सांगितलं त्याचा व दुकान मालक यांची साठगाठ आहे हे लक्षात आलं. प्रकरण पुढे वाढलं तर आपली दुकानदारी बंद होईल या भीतीपोटी दुसऱ्या दिवशी 15,500 रुपयांपैकी थेट 14,000 रुपये परत केले. दुकानात हजर असलेल्या व्यक्तीनं दुकानाचे मालक सेलू येथील अमर गुंजे सांगितलं. सदर दुकान मालकाशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्याने माझं दुकान वर्धा वरोरा या ठिकाणी सुद्धा दुकान आहे, इतकंच नाही तर असे अनेक वैद्य जडीबुटी देणार आहेत ज्यांना आम्ही 10% कमिशन देतो. देणारी औषधं खुली असून 1,000 ते 40,000 रुपये तोळा दुकानातून विकण्यात येत असल्याची माहिती दिली. दुकानात विविध कंपनीची आयुर्वेदिक औषधं ठेवून अनेक लोकांना हजारो रुपयांची खुली औषधं दुकानातून देण्यात येतात. याचं कोणतंही बिल औषध दुकानदार देत नाही. तक्रार करायला कोणी पुढे येत नाही. तक्रार केली तरी अधिकारी कारवाई करत नाही. गेल्या 8 वर्षापासून हिंगणघाट शहरात उपचार करण्याच्या नावानं खुली औषधं देऊन फसवणूक होते. याकडे अन्न औषध विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून आलं.
त्यामुळे शहरात यांची चौकशी केल्यास यामागं भोळ्याभाबड्या रुग्णांना लुबाडण्याचं मोठं रॅकेट असल्याचं उघडकीस येऊ शकेल. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.